आता त्या पोराच्या आईचं असं म्हणणं झालं की तुम्ही बी या म्हणे बाई. आता चांगलं वाटते का बरं हं? मनीषीचे बाबा चांगलं वाटते का बरं जाणं तिथं? हं? मी पोरीची माय, पोराची घरी पा चालली, संबंध सोयरीक पाहिले, माणसाच्या मधात एकटी बाई, चांगलं वाटते काय? चांगलं लागेल का ते? काय म्हणी दुनिया?
आता चाल, आता काय राहिलो, सगळ्याच बाया चालल्या.
नाही वो, पण चालल्या, पण कसं म्हणजे पोराची माय होती ती बाई आली आपल्या घरी, पण मी पोरीची माय होईना, पोरीची माय होईना, मी पोरीच्या मायला जरासं क म्हणजे विचार करावा लागते ना.
चाल ताई, काही विचार विचार नाही करावा लागत मोनाताई, चाल तू तुझ्या डोळ्यानं पाहून घे, तुला पोरगी द्यायला लागते त्या घरात. उद्या चालून माझ्यावर जबाबदारी नको टाकतो बाबा. म्हणशील माझ्या भावानं संबंध केला, माझ्या भावानं संबंध केला. हं? तुम्ही दोघं जण त्या डोळ्यानं पहिले पहा, त्याची परिस्थिती पहा, चौकशी करा आणि मगच निर्णय घ्या.
असं कसं बरकसारखा बोलून राहिला तू मोहन? म्हणजे काय हाय डाऊट आहे का तुले काही? हां, चांगलं नाही आहे काय संबंध? चांगले लोक नाही आहे का ते?
नाही नाही नाही, तसं काही नाही आहे. एक नंबर लोक आहेत ते, लोक सगळे चांगले आहे, परिस्थिती चांगली आहे, पोरगा चांगला आहे, सगळं चांगलं आहे. पण कसं आहे ना बाई, डोळ्यांना पाय बरं राहते. तू चाल, डोळ्यांना पाय तुया.
पण मी एकटं कशी येऊ रे? आता शांताराम भाऊ आणि मनीषाचे बाबा आणि तू, तुम्ही झाले तीन जण, तीन तिगळा काम बिगाडा होत असते. अजून कोणी एक माणूस घेऊन जा.
माणूस नाही, तू चाल बाई, म्हणून तुला म्हटलं तू चाल.
काय रे मोहन, आरतीला आणायचं असतं, आरती आली असती, दोघं नवरा बायको तुम्ही आले असते, मोहन आणि आरती हे दोन जण, आणि मग मी आली असते या संग. माझ्या संग कोणी बाई लागीन नाही का रे? एकटी बाई माणसाच्या मधात कशी काय येऊ मी?
बाई आरतीला आणलं असतं, पण तिच्या लेकराच्या शाळा आहेत ना, म्हणून नाही आणलं. हं? तर असं कर, एखादी तुझ्या एटायातली बाई, एखाद्या एटायातली बाई पाय तू, तुझ्या एटायातली बाई एखादी तुझी मैत्रीण.
आता माई मैत्रीण कोणती पाहू रे? सगळ्या लेकराच्या लहान लहान लेकरं आहेत त्याचे, शाळा आहेत त्याच्या. शांताबाई आहे माई मैत्रीण, तर शांताबाईले बैलानं मारलं त्या दिवशी, मायाच्यानंच झालं हे. माया संग शांताबाई आली आणि तिला बैलानं मारलं. आता कोणाला म्हणू? गंगा आहे गळ्या, पण गंगाला कोणा तोंडानं म्हणू? गंगाच्या पहिले सुनीच्या भावाचा संबंध हुकला आपला, त्याच गावातला, आनंदपुरातला. आता तिला कोणा तोंडानं म्हणू? चांगलं लागते काय हो मनीषाचे बाबा त्याच गावात तिला नेणं?
काय हरकत आहे त्या गावात नेणं म्हणजे? संबंध उकला नाही, नाही पसंत पडलं पोरीले, आणि त्या गंगाच्या बाईच्या मनात तसं काही नाही आहे. तू काय तू काय विचार करतो असा, म्हणून पाय गंगाबाई येईन तुझ्या संग, म्हणून पाय.
असं म्हणता काय? असं करू का नाही तर मग म्हणून पाहू का तिले खरंच? फोनच लावून पाहतो मी तिले पहिले, फोनवर काय म्हणते काय नाही तर. हां, फोनच लावून पाहतो.
ठीक आहे, फोन लावून पाय मग.
सारे गांव से दूध मंगा कर पिंडी को नहला दो, पिंडी को नहला दो, मेरे शंकर को नहला दो. आया सावन का त्योहार आया, मेरे बाबा का त्योहार आया, आया सावन का त्योहार आया, मेरे बाबा का त्योहार आया. हर हर महादेव. माया सर्व बहिणी भावाले उद्यापासून लागणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी महादेवाची भक्ती करा आणि खुश राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ अजून आहे आणि म्हणसान की व्हिडिओ संपला का काय, व्हिडिओ संपला नाही, व्हिडिओ समोर आहे. तर चला मग, हर हर महादेव. आता कोणाचा फोन आला बाबा मला? हॅलो, बोल बोल म्हणा.
हा गंगा कुठं आहे व, कुठं आहे?
अब आता देवळात आली, महादेवाच्या देवळात आली. एक लोटा जल सारी समस्या का हल. एक लोटा जल घेऊन महादेवाच्या देवळात आली. बोल ना बोल, काय म्हणतो सांग.
असं देवळात आली काय? मग घरी गेल्यावर तुला फोन लावतो.
नाही व, बोल ना, काय म्हणतो बोल.
अव म्हटलं तुला माहीतच असेल ना, मनीषाले पाहुणे पाहायला आले होते आनंदपुरातून. तर जसं पसंत आहे आपल्याला सगळं, त्याला पसंत आहे. तर आज पोरावाल्याच्या घरी जायला लागते. पोराची माई बी आली होती काल, तर जसं मला म्हणे तुम्ही बी या बाई. आता माया भाऊ आहे, शांताराम भाऊ आहेत आणि मनीषाचे बाबा आहेत. तर एकटी बाई काय जाऊ म्हटलं मी, तू चल माया संग.
कधी जा लागते?
उद्या उद्या सकाळून चाललं जाऊ.
उद्या उद्या बिचारी मी आली असती व, पण प्रियाले आता आठवा महिना आहे, जसं तिला सोडून कसं येऊ मी?
काय होते व, आठवा महिना आहे तर काय होते? काय होत नाही. आपल्याला सकाळून जाणं संध्याकाळी येणं. हे बाय तुला असं भेवच लागत असेल की नाही, तर मनीषाला पाठवतो मी तिच्या तिच्याकडे बसायला दिवसभर, मग झालं की नाही?
हा मग चालते, मग चालते. मनीषाला पाठव, मग येतो मी. हो येतो येतो.
हा पक्क मग, पक्क समजू?
हो हो दोनशे टक्के पक्क समज. हो हो चालते चालते, करून ठेवतो मी तयारी, उद्या सकाळून चाललं जाऊ.
ठीक आहे मग, ठेव मग.
हा उद्या येऊन राहिले बरं ते चित्रा, उद्या पाहुणे येऊन राहिले पाहिले.
हो आला होता का त्याचा फोन आला होता काय?
पोरीच्या वडिलाचा आला होता मला फोन, उद्या येतो म्हणे.
बाया हो, बाया येऊन राहिल्या का संग मग?
हो पोरीची आई आणि अजून एक गावातली बाई आहे सोबत तिच्या.
असं काय, मॅच म्हटलं होतं या म्हणून. बरं येऊ द्या ना मग, येऊ द्या ना, काय आहे तर आहे की नाही, जेवणाचं करावं लागेल काही.
एकटी काय काय करशील, कोणाला बोलावून घे, नाही तर विजयाले विजयाला बोलावून घे.
हा, विजय आले, विजय आले काय बोलावता बा? विजयाची सासू माहित नाही का तुम्हाला किती खजाला आहे तर? कायची पाठवते तिले? नाही राहू दे. अं, तिने पाहुणारे फायनलच्या बाबतीत बोलावून घेऊ, आता नाही बोलावत.
हं, फोन लावून पाय, आली तर आली.
नाही जाऊ द्या, कुठे सोन्याचं तोंड लोण्याचं करा. नाही आली म्हणजे अजून मोहनच्या मनात येऊन जाईन, काऊन नाही आली आपली बहीण, काऊन नाही आली. हा, अजून बहीण भावामध्ये मतभेद तयार होतील. जाऊ दे, फायनलच्या बाबतीत पाहुणारे तिने बोलावून घेऊ.
जसं ती आहे म्हणा तसं कर मग.
आहे काय व चित्राबाई घरी आहे काय व? हो या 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 चित्रलेखा बाई या.
अरे या या बाई.
हो आली ना, बसतो. तुम्हाला दोन गोष्टी सांगतो, तुमच्या डोक्यात जरा प्रकाश टाकतो. तुम्ही एवढे चांगले लोक फसून राहिले होते तर तुम्हाला त्याच्यातून वाचवतो, पुण्याचं काम करतो. बापा काय झालं बाई, कायचं पुण्याचं काम करता आणि काय काय मला नाही समजलं. आता बरोबर समजावून सांगतो मी या चित्राबाईले. हे बी चित्रा आणि मी चित्रलेखा. हं? माया घरी मना केलं पोरगी द्या रे, हिच्या घरी मी काय संबंध होऊ देईन काय? हं? बरोबर मी ठिणगी टाकून जातो. उद्या येऊन राहिली का ते टकली पायाले पोराले, त्या पोरीची माय मोनी. थांबू म्हणा मोने, तू कशी संबंध करते आणि कशी पोरगी देते म्हणा हिच्या घरी आणि कशी नांदू देतो ते तेच पाहतो मी. <laughs> मी बी चित्रलेखा व चित्रलेखा, माया एवढा साजरा हिरा शुभम माया पोराले नाही म्हटलं, आणि इथं दिलं का तुझ्या पोरीले, इथं संबंध करून राहिली का तू वगार मायाच गावात येऊन मलेच मेरी बिल्लीवर मुझे म्याव. <laughs> हम्म, थांब म्हणा, संबंधच मोडतो तिया.
सांगा ना बाई, काय काय झालं होतं, काय साठी आल्या होत्या तुम्ही?
सांगतो ना बापा भाऊ, गडीभर थांबा ना, एवढी काय बेचैनी. आता चित्राबाई तुम्ही म्हणसा काय बोलते चित्रलेखाबाई, मला माहीत झालं तुमच्या मोहनले तुम्ही संबंध पाहिला म्हणते हंगामापुरातला. हा त्या मास्तरची पोरगी पाहिली ना तुम्ही, मास्तरची पोरगी मनीषा, तो संबंध पाहिला म्हणते.
हो हो पाहिला, आम्ही कालच पोरगी पाहून आलो आणि उद्या आमच्या घरी पोरावाली बी पोरीवाली बी येणार आहेत.
हम्म भाऊ तेच पोरगी पहिले माझ्या शुभमसाठी पाहिली होती आम्ही, आता आठ दहा दिवस पहिले. माई सून आहे ना हंगामापुरातली आहे, माई सून म्हणतो बापा, माई पुतणी दिला ना हंगामापुरात. प्रिया मग काय तर हंगामापुरात दिलाय तिले, त्याच्या शेजारचं घर आहे हे. आता बाई तुम्ही म्हणसान काय बोलते बाई, हा पण बाई तो संबंध करू नका. माय आता पाया लागली ते बाई, माई पोरगी करा ना चित्रलेखा बाई, माई पोरगी करा ना चित्रलेखा बाई, म्या नाही केली बापा. हा आणि तुम्ही बी नका करू, दलदल मध्ये फसा निघसानच ना. काय काय बोलू राहिल्या बाई तुम्ही, काय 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 बोलू राहिल्या असं काय माई, हं, काय काय बोलू राहिल्या असं? चांगली पोरगी आहे मनीषा, आम्ही पाहून आलो.
काही बोलून राहिल्या का बाई, काही सांगून राहिल्या काय?
ठीक आहे, नका करू मायावर विश्वास, करा तिच्यावर विश्वास. पाहून आले. हं, पाच मिनिटाची वय काय तुमची, अर्धा घंटा एक घंटा बसले तिच्या घरी तुम्ही, काय माहित आहे तुम्हाला? आता माझी पुतणी दिला ना हंगामापुरात, दोन तीन वर्ष झाले ना पुतणीच्या लग्नाले, मला सगळं माहिती आहे ना तिचं काय काय कसं आहे काय आहे काळं बेरत. चांगली नाही आहे ती पोरगी, कॅरेक्टर चांगलं नाही आहे तिचं, बदमाश होती ती. जसं माहीत झालं आम्हाला तसंच तर आम्ही संबंध मोडला.
हो बाबा, काय बोलता मोहनचे बाबा? ही चित्रलेखाबाई काय सांगून राहिली? अं, तुम्ही पहिले विचारपूस करा बापा, विचारपूस करा. माया कोणत्या पोरगा फसला नाही पाहिजे.
नाही व अवा, त्या मन होऊन संबंध दाखवला तिच्या मामानं, एवढं थोडी खोटं सांगीन, एवढी फसवीन तो आपल्याला.
तो हाय तर आखरी तिचाच मामा ना, तो काय तुमच्या सगळं कर बोलीन. पाप कोणाच्या मस्तकी मारून द्यायचा आहे ते कोणाला कोणाच्या. आता माया गावात माया घरी म्हणे या फुकटी रे केली, फुकटी भाजी नाही म्हटलं मले, मले नाही पाहिजे. काय करता त्या रंगारूपाला चाटता तिले जयद लावून? काय करता अशी चांगली आणीन मी, मस्त गरीबाची आणीन, जशी दिसायला डीम आणीन, पण चांगली निबोतीची आणीन. हे काय कामाची? अहो नाही नाही मोहनचे बाबा, तुम्ही त्या पाहुण्याला फोन करा, उद्या काही येऊ नका म्हणा, अन विचारपूस करा पहिले, मग जाऊन तारीख देऊ आपण त्याले.
काही बोलतं काय व? उद्या पाहुणे येऊन राहिले, उद्या नाही एकदम कसं नाही म्हणून मी देईल, काय कारण सांगू मी देईल आता?
अहो काही सांगा ना, काही सांगून द्या. तब्येत खराब आहे पोराच्या मायची, अचानक तब्येत खराब झाली, काही सांगा, पहिले विचारपूस करा. मी चित्रलेखा बाई काले खोटं बोलीन व? नाही नाही, उद्या नका येऊ दे बापा त्याले, मला भेव लागून राहिला. झालं आता माझं काम झालं आता, बरोबर ठिणगी पडली गड्या आगीत, आता भडकं उठल्याशिवाय राहणार नाही. <laughs> माया पोराला मना करून गेली होती टकली, ये म्हणा टकली तू आता चांगले स्वागत करते म्हणा पोराची माहिती आहे. चला आता इथून सटकेले पुरते बापा. येतो म्हटलं चित्राबाई, नाही तुम्ही चित्रा ना मी चित्रा, म्हणून बोल तुमची दया आली. चित्राबाई येतो म्हटलं मग आता, हा येतो. पाहिजा बाई, हा फूक फूक करून पाणी प्या बापा. हं, घाटीत कचरा गेलं तर अटकीन काय, डायरेक्ट वरच जा लागीन, वरचं तिकीट कटीन तुमचं. म्हणून म्हटलं पाणी जरा फुकू फुकू प्या, घाटीत कचरा जाणं चांगलं नाही बरं. येतो मग येतो. अ, हो हो बाई या, धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढं सांगितलं, आपुलकीनं येऊन सांगितलं. हां नाही तर फसलो असतो बापा आम्ही. नाही व कसं फसू देईन व माय मी तुम्हाला, एकाच गावातल्या हो ना आपण. येतो हां. नाही बाय माना नका म्हणता नाही बाई, नाही तर कसं बाई पुतणी दिला त्या हंगामापुरात, तिले सासरवास होईल, दुसरं काही नाही, पोरीचं काम आहे ना. हा मग हिच्या काकून संबंध मोडला असं होईल ना माय, कुठचं पाणी कुठं मुरीन बापा. म्हणून म्हटलं माया नका सांगू बापा, येतो. हा नाही व मी बी पोरीचीच माय होईना, मी नाही सांगत बापा कोणाचं नाव. हा या मग.